हा सगळा बाजार तुम्ही बघू शकताय, दर बुधवारी आणि रविवारी भरत असतो.
मसाले बॉक्स आहेत, जुन्यातले चाळण आहेत, पेढी घाटी डब्बा म्हणतात.
अच्छा.
हे बी जुन्यामधलं, याला फक्त आपण बफिंग मारली आहे.
अच्छा.
हे बघा, हे चपाती बॉक्सेस आहे आपल्याकडे, हे बी 1000 पासून.
1000 पासून.
नॉर्मली निगोशिएबल आहे. नॉर्मल याचा मेकॅनिझम सुद्धा वेगळा आहे.
अच्छा.
हा वाला 2000ला बसतो आपल्याला, 500 पासून स्टार्ट आहे.
2000.
यामध्ये जगमध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी आहेत.
हा.
नॉर्मली जग 1000 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, हा
आतमधनं याला ओरिजिनल चांदी कोटिंग केली आहे.
चांदी.
हा 2500 रुपयाला. आता हे सुद्धा चहाची केटली, पण याला इराणी चहाची केटली म्हणतात.
अच्छा.
हा पांदन
अच्छा.
बटन दिला असतो, तो प्रेस करायचा असेल, त्यानंतरच हे उघडेल.
हा.
एक रेअर वाला ज्वेलरी बॉक्स. हे सगळे 1 आणा 2 आणा.
फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत पुण्यातल्या जुना बाजारमध्ये आणि हा सगळा बाजार तुम्ही बघू शकताय, दर बुधवारी आणि रविवारी भरत असतो. टायमिंग वगैरे सगळं आपल्याला डिटेल माहिती हा दादा देणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपला हा जो जुना बाजार आहे याचा डिटेल Address आणि या बाजारची हिस्ट्री आम्हाला थोडं.
हे आपण फॅमिली बिझनेस करतो.
कधीपासूनचा हा बाजार भरतो?
आता आपण जे चालवतो, आपण स्वतः तिसरी पिढी आहे, म्हणजे मी तिसरी पिढी चालवतो आजोबांपासून.
बरेच जण म्हणतात हा शिवकालीन बाजार आहे, पेशवेकालीन बाजार आहे.
बरोबर बरोबर. आधी जे बाजारचे ना, तिथं शनिवारवाडा आहे ना, तिथं बाजार भरायचा.
हा,
तिथं मग थोडं इथं बाजूला पुढे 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 येत मग आता इथपर्यंत आलाय.
थोडस बाहेर बाहेर येत, जसं सिटी वाढली तसं बाहेर आलं बाहेर.
हा, मग इथपर्यंत आलाय, बाहेर बाहेर आलाय. बरोबर.
अच्छा, मग आता एक्झॅक्ट Address काय असेल मग याचा, कसं यायचं?
मांगेवर पेठ, जुना बाजार, नियर गाडीतल पोलीस स्टेशन.
गाडीचा पोलीस. आणि ह्याच्यावर आपण शनिवार वाड्यापासून चालत येऊ शकतो,
चालत येऊ शकतो, पुन्हा रेल्वे स्टेशननी चालत येऊ शकतो.
म्हणजे एवढं जवळ आहे.
वॉकिंग डिस्टन्स 5 मिनिटाचा आहे फक्त.
मग आता काय दाखवताय आज आम्हाला?
आता बघा, हे आपल्याकडे सगळे मसाले बॉक्स आहेत.
अच्छा, आता हे जुने आहेत का नवीन आहे?
वजन जरी बघ, जुने सगळे.
अच्छा.
नवीन तरी नवीन घेतला आपण 800 ग्राम पर्यंत येतात. याचं वजन बघितलं आपण 1.5 किलो, 1.5 किलो ते 2 किलो याचं वजन असतं.
अच्छा, काय रेटमध्ये जातात म्हणजे?
ते बी लीड सोबत आहे पूर्ण. हा 1500 पासून स्टार्ट आहे, एवढी मोठी साईज.
1500 पासून स्टार्ट लहान मोठे वजनावर.
त्याच्यानंतर आपल्याकडे जुन्यातले चाळण आहेत, सगळे कलेक्टेबल आयटम आहेत.
तुम्ही खरेदी करून सेकंड हँड वस्तू
सेकंड हँड विकतो असं आहे, चोर बाजार नाही, जुना बाजार नाव आहे.
चोर बाजार नाही, कारण बऱ्याच जणांचा गैरसमज आहे आणि तो गैरसमज दूर झाला पाहिजे.
हा हा, जे बाहेरून येतात त्यांना नावच माहिती नसतं, ते चोर बाजार म्हणतात, पण हे ऍक्च्युली जो जुना बाजार नाव आहे.
जुना बाजार आहे आणि सेकंड हँड वस्तू मिळतात, सेकंड हँड वस्तू मिळतात.
हो, सेकंड हँड वस्तू सगळे मिळतात. हे सगळे आधीचे चपाती बॉक्स आहे, याला पेढी घाटी डब्बा म्हणतात.
अच्छा, पेढी घाटी डब्बा.
यामध्ये आपल्याकडे साईजेस अवेलेबल आहेत सगळे.
हा, अच्छा, हे साईज त्याच्यामध्ये.
हे बी जुन्यामधलं, याला फक्त आपण बफिंग मारली आहे.
अच्छा, ठसे वगैरे आहे त्याच्यात.
हो, हे 1500 रुपये.
काय रेटला जातो हा? 1500 रुपये. ऑनलाईन काय करणार का तुम्ही?
ऑनलाईन बी करतो ना मॅडम आपण.
अच्छा,
स्वतःचा आपला यूट्यूबला चॅनल वगैरे बी आहे, आपण व्हॉट्सअपला बी करतो, सगळे अवेलेबल आहे. होम डिलिव्हरी सगळे होते आपले, होम डिलिव्हरी.
ऑनलाईन दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा.
हो, सेम नंबर. हे बघा, हे चपाती बॉक्सेस आहे आपल्याकडे, हे बी 1000 पासून स्टार्ट होतात.
अच्छा, हा, आणि तुम्हाला जुन्या काळातले पाहिजे एकदम तर जाड जूड मजबूत भांडे आहेत. हे इथे बघू शकताय. काय म्हणतात, टिफिन बॉक्स.
टिफिन बॉक्स बी आहेत आपल्याकडे.
त्याच्यामध्ये 3 कप्प्यांचा आहे, 2 कप्प्यांचा आहे. काय रेटला जातो हा?
हे बी 1000 पासून.
1000 पासून आणि एकदम जड आहे. आता एवढे प्युअर मध्ये मिळत नाही भांडे.
नाही नाही, त्यामध्ये साईजेस सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. एवढी मोठी साईज हे आपल्याला 2000 पर्यंत येतो.
चार हा 2000
अभी तुम ऐसा करेंगे तो फिर मेरे को ज्यादा बोलना पड़ेगा.
काय कमी जास्त रेट होत असतात
नॉर्मली निगोशिएबल आहे, नॉर्मली.
नॉर्मल निगोशिएबल.
नॉर्मली.
500 रुपये कम कर.
अच्छा, हे 3 थाळी आहे.
याचा मेकॅनिझम सुद्धा वेगळा आहे.
अच्छा
हे वाला जो स्टेप आहे ते वरती घ्यायचा,
अच्छा
मग आधी हे लीड बाहेर करायची, त्याशिवाय कुठलाच उघडणार नाही.
अच्छा हा.
बाकी हे सगळे असे निघतात. हे बी खालीवाले चपाती बॉक्स आहेत आपल्याकडे, 500 रुपये पासून स्टार्ट आहे.
मध्ये काय कलई केलेलं आहे का?
कलाई केली.
कलई.
त्याच्यानंतर हे ज्वेलरी बॉक्स सुद्धा आहेत आपल्याकडे.
वाव, मस्त, फार सुंदर आहे. लॉक वगैरे करता येतं आपल्याला याला. छान आहे. कितीला बसतो हा?
हा वाला 2000ला बसतो आपल्याला.
2000.
500 पासून स्टार्ट आहे यामध्ये, 2000 पर्यंत रेंज आहे.
छान, तो जग पण फार छान दिसतो.
त्याच्यानंतर ते भात वगैरे बनवण्यासाठी.
ही कशासाठी वापरतात? अच्छा, 1600 रुपये रेट आहे याचा.
1600 रुपये, कमी जास्त होऊन जातं. कलाई वगैरे सगळे अवेलेबल झाले. जगमध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी आहेत.
हा.
नॉर्मली जग 1000 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, हा कितीचा आहे?
हा 1500 रुपये.
1500.
गाव डिझाईनवाले.
हा कधीचा आहे?
हा बी जुन्यातला आहे. आतमधनं याला ओरिजिनल चांदी कोटिंग केली आहे.
चांदी कोटिंग आहे.
ओरिजिनल डिझाईन वगैरे बी एकदम छान आहे त्याच्यावरती.
आणि हा कितीचा आहे?
हा 2500.
आणि पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, दादा तुम्हाला ऑल इंडिया पाठवून देईल.
व्हॉट्सअप करा. आता हे सुद्धा चहाची केटली, पण याला इराणी चहाची केटली म्हणतात.
अच्छा, इराणी चहाची केटली.
मेकॅनिझम बघा, हा एक स्टेप इथे आणि हा एक स्टेप इथे.
हा. अच्छा, वाव.
यामध्ये कोळसा वगैरे घातला जातो आणि यामध्ये आपला चहा असतो, गरम पण राहतो.
हा. अच्छा, म्हणजे गरम पण राहतो चहा. वाव, खूप सुंदर.
आणि ही कॉपरची येते.
कॉपरमध्ये काय रेटला जाते?
हा 2000 रुपये.
जाडजूड आहे असं, मस्त आहे. काही जुन्या वस्तू पाहिजे तर नक्कीच या मार्केटला व्हिजिट करायला पाहिजे.
करतात, कमांडलू म्हणतात त्याला.
कमंडल लहान मोठ्या साईज मध्ये पण आहे.
सगळे अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये मग पण आहे.
हा बी आपल्याकडे 800 पासून रेट स्टार्ट आहे.
त्याचे 800 आणि लहान मोठ्या साईज मध्ये आहे, तुम्हाला कमी जास्त रेट मध्ये मिळतील.
हो, लहान मोठे साईज सगळे अवेलेबल आहेत.
आणि इथं आल्याच्या नंतर बार्गेनिंग करा, तुम्हाला नक्कीच कमी रेटमध्ये मिळेल.
पकड पकड. ह्यासाठी आपले शकुंतला भांडी.
शकुंतला भांडी. अच्छा, नवीन दिसतंय पण हे.
हो, हे नवीन आहे आपल्याकडे, जुन्यावाले बी आहेत.
कलई वगैरे केली.
कलाई वगैरे सगळं डन.
चहा भाजी काय पण बनवू शकतो.
काही बनवू शकतो. राईस सुद्धा करतो आपण यामध्ये. तर चहा केटली, यामध्ये आपल्याकडे साईजेस सुद्धा अवेलेबल आहेत
चहा. अच्छा, नवीन जुन्या सगळ्या आहेत.
सगळे आहेत. 800 पासून स्टार्ट आहे रेट.
आता हे आपले पानपुडे, पानपुडे सुद्धा सगळे कंप्लीट आहेत.
हा
यामध्ये चुना, यामध्ये कत्ता सुपारी जे काही असेल आणि त्याच्या खाली कंपार्टमेंट हे पानसाठी.
हा 500.
यामध्ये आपल्याकडे साईजेस आणि डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत. त्यामध्ये हो डिझाईन बी आहेत आणि त्यामध्ये युनिकवाले बी आहेत आपल्याकडे, ते बी तुम्हाला दाखवतो.
डिझाईन पण आहे त्याच्यात.
त्यामध्ये ही एक क्वालिटी आहे, हे आपला डकवाला. हो, हे मद्रासी फिल्ममध्ये सुद्धा यूज केला आहे हा पानदान.
अच्छा, वेगळं काहीतरी.
हा युनिक आहे, याला बी सेम कंटेनर आहेत आणि प्लस आतमध्ये हे सगळ्यात रेअर आहे, फक्त आपण याला पॉलिश करून ठेवलं आहे.
हा.
हे सगळ्यात जुनातलं आहे, याला एक 101 वर्ष झाली असतील, एवढं जुनं आहे.
अच्छा.
पानपुडा आहे, हे बी जुन्यातलं आहे. याचा एक टेक्निक आहे, हे बटन दिला असतो तो प्रेस करायचा असेल त्यानंतरच हे उघडेल.
हा हा. अच्छा. कोणतं?
पानाची गाडी आहे, पानाची.
पाण्याची गाडी.
पान पान सुपारी खाली बैठकीत बसायचे आणि हे अशी पुढे पास करायची जमीनदार लोक वगैरे.
हा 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 हा.
आता मला अँटिक म्हणून पाहिजे का?
हो, अँटिक
एक रेअरवाला ज्वेलरी बॉक्स,
ज्वेलरी बॉक्स. नक्षीकाम खूप सुंदर आहे वरती.
यामध्ये चावी सुद्धा लावू शकतो आपण,
बर, छान.
लॉक सिस्टम सुद्धा आहे याला.
कितीला आहे हा?
हा 2000 रुपयाला. बघा, 2 पैसे, 1 पैसे, 5 पैसे, 10 पैसे जे जर्मन सिल्वरचे यायचे ना आधी, हे सगळे त्यामधले.
हा हा.
नंतरचे आधीचे इंदिरा गांधी आणि नेहरू गांधीचा 5चा डॉलर, हा ते सुद्धा आहे आपल्याकडे.
अच्छा, 5 रुपयाचा डॉलर.
हे सगळे 1 आणा, 2 आणा, 2.5 आणा सगळे आहे आपल्याकडे. हे 50 पैसे सगळे, हे 1 रुपयाचे आधीचे.
अच्छा.
त्याच्यानंतर तांब्या पितळाचा 1 पैसा, त्याच्यानंतर आपले 50 पैसे,
हा. म्हणजे जुने नाणे सगळेच आहेत.
हा सगळे जुने नाहीत आपल्याकडे. नंतर हे ईस्ट इंडिया कंपनीचा आहे, 1 क्वार्टर आणा, यामध्ये जॉर्ज आणि विक्टोरियाचे कॉईन यायचे, हे सगळे 1800 सालीचे आहेत.
अच्छा. बर.
त्याच्यानंतर याला म्हणतात घोडा छाप, हे सुद्धा 1800 सदीचे कॉईन आहेत सगळे.
बर. अच्छा, कुणाची कॉईन आहेत ते?
1 पैसा म्हणजे इंडियाचे आहेत आपले, याला 1 पैसा म्हणतात आधी.
अच्छा.
त्याच्यानंतर हे झाले सगळे भोगपाडा पैसा म्हणतात याला.
हम्म, हम्म.
आताचे लोक कोणी गळ्यामध्ये घालतात, कोणी पायामध्ये घालतात.
हा.
त्याच्यानंतर हे पितळाचे आधीचे 20 पैसे, हे वाले आले आपले 10 पैसे, हे सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे आउट ऑफ इंडिया करन्सी सुद्धा आहे, दुबई, इराण, ऑस्ट्रेलिया
बर. ते कलेक्शन साठीच घेतात ना लोक?
कलेक्शनसाठी घेतात. हे सगळे बंद झाले आहेत आता, फक्त कलेक्टेबल कॉईन आहेत.
नाणी वगैरे आहेत, भांडी भरपूर आहेत.
आपल्याकडे ज्वेलरी सुद्धा अवेलेबल आहेत.
हे काय चांदी आहे का रुपयाचं आहे?
चांदी नाही आहे, जर्मन सिल्वर म्हणतात त्याला, ओरिजिनल चांदी कोटिंग केली याला.
बर.
हे सगळ्यात रेअर आहेत, आता मॅन्युफॅक्चर बी होत नाही. हे सगळे हँडमेड आहेत, हो सगळे हँडमेड.
हँडमेड आहे आणि ती सगळी पूर्ण लॉंग सेट आहे.
हा हे पूर्ण लॉंग सेट आहे, हा वाला 3000 रुपयाला.
कितीचा आहे हा? 3000. मस्त आहे. हे बघा.
अडकित्ता वगैरे बरंच काय काय आहे, अंगठ्या आहेत.
हे गळ्यात घालण्यासाठी,
ते पहिला सरदार वगैरे घालायचे ते आहे का?
हा गळ्यात टाकायचे.
बर.
1.5 किलो वजन आहे याचा.
हा,
त्यामध्ये हातातले कंगन वगैरे बी आहेत.
अच्छा. बऱ्याच वस्तू हे सगळे जुने दिसते.
सगळे जुना, हे सगळं जुना कलेक्शन.
जुनं कलेक्शन आहे, रेअर कलेक्शन आहे, जे मार्केटमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त जुना बाजारमध्येच बघायला मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही यांना कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला अजून डिटेल माहिती मिळेल. हे इथे बघू शकता, घुंगरं वगैरे आहेत, ते बैलांना वगैरे शेतातले लागते. हा,
एकाचा वजन 1-1 किलो असेल हे घुंगरू. यामध्ये सगळी लहान मोठी साईज अवेलेबल आहे. हे छोटेवाले घेतलं आपण 120 रुपये डझनने आपल्याला येऊन जातं.
120 रुपये. आणि मस्त खिसण्या वगैरे आहेत, म्हणजे ना घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत.
हो, किसना बी आपल्याकडे एकदम क्वालिटीवाले आहेत, म्हणजे युजेबल आहेत सगळे कंडिशनमध्ये.
हा, अच्छा.
यामध्ये बी आपल्याकडे डिझाईन खूप सारे अवेलेबल आहेत.
आणि ते डब्बे वगैरे कसे आहेत मग?
हे आपल्याकडे सेट बी अवेलेबल आहे, पूर्ण 12 ते 13 डब्यांचा सेट येतो. आणि हाईट जर बघितली सगळे एकावर ठेवले ते 6 फुटाचे डबे होतात पूर्ण.
अच्छा, तो पूर्ण सेट कितीचा आहे?
पूर्ण सेट आपल्याला 10,000 पर्यंत सेट येतो.
पूर्ण 10,000 पर्यंत.
हा, जसे मोठे डबे घेतले की प्राइस अजून वाढतो.
आणि किती किती डब्याचा सेट?
13 ते 14 डबे येतात त्यामध्ये.
10,000.
हो, तुम्हाला लावून दाखवतो मी.
हे नवीन आहे का जुन्याच काळात आहे?
जुन्यातलेत मॅडम सगळे,
सेकंड हँडच म्हणा.
सेकंड हँड, जे काही आता मॅन्युफॅक्चर होत नाही.
आणि फायनल रेट काय होतील मग याचे?
हे आपला फायनल रेट आहे. यामध्ये 15,000 रेट आहे, आपण कमी सांगतो. हे बघा हाईट बघा, माझी हाईट 5 फूट पर्यंत आहे.
हा,
यापेक्षा मोठे सुद्धा येतात डबे आणि हे सगळे एकामध्ये एक जातात.
एकामध्ये एक जातो.
हो,
आणि पूर्ण हा सेट 10,000.
10,000ला. कॅन्डल स्टँडमध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी खूप चांगली चांगली आहे.
अच्छा
हे पूर्ण सेट येतो 3चा.
अच्छा, तीनचा सेट आहे.
हे बघा, हे आपण असं लावू शकतो.
तीनचा सेट आहे का? हा, पितळेचाच आहे पूर्ण.
हो, 3चा सेट आहे, सगळं पितळी आहे, फक्त कलर मारलाय आपण याला, कोटिंग केली आहे.
ह्याला कलर कसं काय? अच्छा,
यामध्ये अजून 2-4 व्हरायटी आहेत.
प्युअर
हे सगळे रेअर मधले,
मिळत नाहीत आता.
मिळत नाही, मॅन्युफॅक्चर बी होत नाही. हे एक लेडीवाला बघू शकता तुम्ही.
मस्त आहे फ्रीमध्ये. शोपीस म्हणून तुमच्या रिसॉर्टला वगैरे काही डेकोरेट करायचंय, घरामध्ये काही डेकोरेशन करायचं.
आपल्याकडे गंगा जमनी लोटी सुद्धा अवेलेबल आहेत. हे बी सगळं हँडमेड आहे.
याच्यावर नक्षी पण केलेली आहे. जड आहे. कितीला आहे हा?
हा 3,000 रुपयाला.
3,000.
हे तांबा आणि हे पितळ म्हणजे कॉम्बिनेशन असं बनवलंय.
गंगा जमुना.
हे सगळे फ्रूट बाउल्स आहे. तुम्ही यामध्ये फ्लॉवर किंवा फ्रुट्स वगैरे बी ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याकडे सगळे व्हरायटी सुद्धा, साईज वगैरे सगळे अवेलेबल.
बेलन पण दिसतात हे.
हा पोळपाट बेलन बी आहे आपल्याकडे.
बेलन आहे, चाळण्या आहेत, ह्या सगळ्या जुन्या काळातल्या वस्तू आहेत.
हे नक्षीकाम बघू शकता तुम्ही, पूर्ण पितळी आहे.
हो, पितळेचंच आहे ना?
यामध्ये शेप डिझाईन सगळे अवेलेबल आहेत.
हा, सुंदर नक्षीकाम आहे, एकदम पुराण्या काळातल्या वस्तू आहेत.
हे सगळे शोप ट्रे आहेत आधीचे. यामध्ये डिझाईन बी अवेलेबल आहे. अशा प्रकारचे प्लेट सुद्धा अवेलेबल आहेत.
काय ते टी कोस्टर आहे का?
हे हो, ॲश ट्रे सुद्धा यूज करतो आपण.
अच्छा,
आपल्याकडे चमचे वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. 300 रुपये पासून हो फक्त स्टार्ट.
जड आहे एकदम.
उलटणं सुद्धा आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे.
पितळेचाच आहे ना हा?
सगळे पितळी.
पांढरा वाला. वाव, क्यूट आहे एकदम.
हे भातुकली आणि सगळ्यात रेअर आहे.
हां हां, ही डेकोरेशन म्हणून पण करू शकतो आपण.
हो, आणि हे मॅन्युफॅक्चर होत नाही आता.
हे हां, डिझाईनच युनिक आहेत, शक्यच नाही आहे ते आता मॅन्युफॅक्चरिंग करणं.
यामध्ये सायझेस सुद्धा आहेत, मोठे, लहान, मोठी.
हां, फार सुंदर आहे, मस्त. राजा महाराजाच्या काळातलं सगळं हे कलेक्शन आहे.
सगळे मिनिएचर आयटम आहेत, आधीचे खेळण्या.
आणि आपल्याला पुण्यात अवेलेबल होते जुन्या बाजारामध्ये. इथे बघू शकता, ह्या सगळ्या जुन्या बाजारातल्या ज्या वस्तू आहेत सगळ्या जुन्या काळातल्या वस्तू आहेत. मस्त. सो लवकरात लवकर यायचं. नंबर सांग तुझा.
माझा नंबर आहे 7038883060 आणि माझं नाव आहे शाहिद काकर.
Thank you.
Welcome madam.